मित्रांनो, मराठा साम्राज्य आणि हिंदुत्वाच्या रक्षणार्थ ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यातीलच एक मराठा योद्धा संभाजी महाराज यांच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आज अवघा महाराष्ट्र आणि तद्वतच संभाजी महाराजांना त्यांच्या अदम्य साहस, वीरता, बलिदान, समर्पणाकरता ओळखतं. औरंगजेब या इतिहासातील सर्वात क्रूर शासकाने केलेल्या अपमानित अमानवीय अत्याचारांना संभाजी महाराजांनी सहन केले, परंतु अखेरपर्यंत आत्मसमर्पण केले नाही. त्यांच्यातील अलौकिक शौर्य आणि वीरतेच्या गाथांनी इतिहासाची पाने सुवर्ण अक्षरांनी कोरली गेली आहेत. चला तर मग या व्हिडिओतून छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूशी निगडीत काही महत्त्वपूर्ण घटकांवर दृष्टिक्षेप टाकूया. छत्रपती संभाजी महाराजांनी तब्बल 120 लढाया लढल्या आणि एकही हार मानली नाही. तरीही शेवटी त्यांच्याच लोकांनी त्यांचा विश्वासघात केला. गणोजी शिर्के संभाजी महाराजांची पत्नी येसुबाईंचा तो भाऊ होता. संभाजी राजांनी त्यांना वतनदारी देण्यास मनाई केली होती, कारण हे स्वराज्याच्या नियमांबाहेरील जाणारी गोष्ट होती. त्यामुळे याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी 1 फेब्रुवारी 1689 रोजी जेव्हा छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये न्यायनिवाडासाठी गेले असता गणोजी शिर्केंनी ही माहिती औरंगजेबपर्यंत पोहोचवली आणि संभाजी राजे पकडले गेले. कोणत्याही राजकैद्याला तुरुंगात नीट व्यवहार केला जातो आणि संभाजी राजे तर एक महाराज होते, पण औरंगजेबाने शरीरावरच नाही तर मनावर सुद्धा मोठे घाव केले. त्याने 3 अटी ठेवल्या. पहिली की संभाजीराजांनी औरंगजेबाला बादशाह म्हणावे, दुसरी मराठ्यांचा सर्व खजिना मुघलांकडे सोपवावा आणि तिसरी संभाजीराजांनी आपल्या धर्माला सोडून इस्लाम धर्म स्वीकारावा. छत्रपती यामधील एकही अट मान्य करणारे नव्हतेच. संतापलेल्या औरंगजेबाने कधीही हाताला न घावलेल्या महाराष्ट्राच्या राजाला आम्ही पकडले आहे हे दाखवण्यासाठी साखळदंडामध्ये अडकवलेल्या राजासोबत त्यांचे मित्र कवी कलाश यांची उंटावर उलटे करून विदूषकी कपडे घालून राज्यात धिंड काढली. लोकांना दगडी मारण्यास उस्कावले. तुरुंगामध्ये 40 दिवस लागोपाठ त्यांच्यावर अंगावर काटा आणणारे अत्याचार केले गेले. एक एक करून त्यांची नखे उपटण्यात आली. त्यांच्या डोळ्यांमध्ये मिरची टाकली गेली. एखाद्या बोकडाची कातडी सोलतात तसे त्यांची कातडी सोलून काढली. लोखंडाच्या गरम सळ्यांनी त्यांचे डोळे उपसून काढले गेले. दररोज विचारले गेले, आता तरी अटी मान्य आहेत का?
पण महाराजांचे उत्तर फक्त नाही हेच होते. एक एक करून त्यांची बोटे छाटली गेली, हातपाय कापले गेले, इतकंच काय तर जीभसुद्धा कापली गेली. पण राजांनी अटी स्वीकारणे कधीच मानले नाही. अशा राजाच्या नशिबात एका सामान्य माणसाप्रमाणे अंतिम विधीसुद्धा नव्हते. त्यांच्या अंगाचे तुकडे तुकडे करून इंद्रायणी नदीमध्ये टाकले गेले. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. त्या औरंग्याने वळूद तुळापूर येथे राजांचा एक एक अवयव वेगळा करून हालहाल करून ठार मारले. औरंगजेबाच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंत राजाचे शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचेही हृदय जणू तुटत होतं. राजाचे ते शौर्याने भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होते. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होते. आपल्या शंभूराजाचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंगजेबने तसा आदेशच काढला होता. त्याने फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजाच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंगजेबाने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपले जीवनदान दिले त्याच्यासाठी पुढे व्हा असे जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत होती. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या. तिला प्रथमतः कळलेच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर संभाजी राजांचे आहेत. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आताडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या संभाजी राजांचे आहेत. काल औरंगजेबाने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंगजेबाचे लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंगजेबाच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत.
तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले. तशीच ती उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमले होते. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. सर्व लोक दुःखी होते. प्रत्येक माणसाच्या डोळ्यात अश्रू होते. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या संभाजी महाराजांचे रक्त हाडमास आपल्या गावात आलेले आहे. ते असेच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचे खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, आपल्या संभाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा, आपण मात्र गप्प बसावे, हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरे आहे. जितके तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजाच्या रक्तमासाला शिवू नये असे त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकाने म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावे हे तिच्या मनाने पक्के केले होते. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केले. शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कुणीही आपल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हते. आपण काहीतरी केले पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतले. हे सारे पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचे मांस गोळा करून आणले आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आमचे करणार काय? गाव जाळेल इतकंच ना? आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली.
तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळले तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या संभाजी राजांचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. घरामध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीनबाई, हे काय चालवलं आहे? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजी राजाच्या लेकराचं मांस घारी गिधडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावले नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या औरंगजेबाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगजेबाचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपल्या घराकडे धाव घेतली आणि कोणी शेणकोट आणले, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत?
दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून औरंगजेबाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होते. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केले आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन औरंगजेबाच्या लोकांचे संकट आले तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचले गेले. अशावेळी औरंगजेबाच्या फौजेला खबर मिळाली तर गावात ती कधीही येऊ शकत होती. म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असे फरमान दिले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. ज्वाला धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडा फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलिणीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंगजेब फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. पाहुनी शौर्य तुझं पुढे, मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला. असा हा राजा जगला सुद्धा रयतेसाठी आणि मेला सुद्धा रयतेसाठी. मरण सुद्धा त्याच्या नशिबात नीटपणे आले नाही. हा त्यांचा इतिहास वाचला तरी अंगावर काटा येतो, पण अजूनही त्यांच्या नावाने प्रत्येक मराठी माणसाला ऊर्जा मिळते, नव्याने उभे राहण्याची ताकद मिळते, स्वाभिमानाने जगण्याचे कारण मिळते. तर अशा या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराज.